पुणे पोलिसांनी मागील काही वर्षात गुंड टोळ्यांविरुद्ध मोक्का कायद्याचा वापर करून मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे. त्यात अटक केलेल्यांपैकी 723 गुंड आता जामिनावर सुटलेत, तर काही जण पुन्हा गुन्हेगारीत सक्रिय झालेत. अशातच आता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या गुंडांवर बारकाईने लक्ष ठेवण्याचे आदेश दिलेत. 2019 पासून खून, खुनाचा प्रयत्न आणि टोळ्यांच्या दहशतीवर पोलिसांनी कडक पावलं उचलली होती. मात्र 2-3 वर्षांनी जामिनावर सुटलेले गुंड पुन्हा त्याच वाटेवर वळल्याचं आता दिसतंय. यासोबतच झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यांतर्गत अटक झालेल्या 285 गुंडांनी तुरुंगातून बाहेर पडल्यानंतरही पुन्हा सक्रिय होण्याचे प्रकार देखील घडलेत. गेल्या 4-5 वर्षात मोक्कामुळे 300 पेक्षा जास्त टोळ्यांवर कारवाई झाली आहे. 1,500हून अधिक गुंड तुरुंगात टाकले गेले. मोक्कामुळे 2 ते 3 वर्ष जामीन मिळत नाही, त्यामुळे गुन्हेगारी काहीशी कमी झाली होती. आता या पुन्हा सक्रिय झालेल्या गुन्हेगारांवर छाप लावण्यासाठी पुणे पोलीस पाऊल उचलत आहे.